पुढील वाक्याचा प्रयोग ओळखा. थोरांकडून सत्य बोलले जाते. ठीक, प्रधान कर्तृकर्मणी, कर्तरी प्रयोग, भावे प्रयोग, नवीन कर्मणी प्रयोग. बघा, आधी कर्ता कर्म ओळखायचं प्रयोग ओळखताना. बोलणारे कोण आहेत? थोर, जे काही थोर व्यक्ती आहेत ठीक, म्हणजे थोराकडून हा शब्द जो आहे हा कर्ता आहे. काय? कर्ता. आणि कर्ता जो आहे या कर्त्याला कडून शब्दयोगी अव्यय लागलेला आहे. ठीक, वाक्यामध्ये कर्म आहे सत्य आणि हे कर्म प्रथमा विभक्तीत आहे, बरोबर आहे. कर्त्याला शब्दयोगी अव्यय लागलेला आहे, कर्तरी प्रयोग होणार नाही, कारण कर्तरी प्रयोगामध्ये कर्ता प्रथमा विभक्तीतच असतो. कर्माला प्रत्यय नाही, कर्म प्रथमा विभक्तीत आहे, म्हणजे भावे प्रयोग होणार नाही, कारण भावे प्रयोगामध्ये कर्म जर वाक्यामध्ये असेल तर ते द्वितीया विभक्तीतच असते. ओके, मग हा 100% काय कर्मणी प्रयोग आहे, कारण कर्त्याला कडून प्रत्यय लागलेला आहे आणि कर्म प्रथमा विभक्तीत आहे. ओके, मग इथे काय झालेलं आहे, कर्त्याचं महत्व कमी करण्यासाठी कर्त्याला कडून शब्दयोगी अव्यय लावलेला आहे आणि कर्माचं महत्व वाढवलेलं आहे, म्हणून हा नवीन कर्मणी प्रयोग आहे. नवीन कर्मणी प्रयोगामध्ये कर्त्याचं महत्व कमी केलं जाते आणि कर्माला प्राधान्य दिलं जाते, आणि हे करताना एकतर वाक्यामध्ये कर्त्याचा उल्लेख टाळला जातो किंवा कर्ता जर वाक्यामध्ये असेल तर त्याला कडून शब्दयोगी अव्यय लावला जातो. ओके, आणि म्हणून हा नवीन कर्मणी प्रयोग आहे. यालाच कर्मकर्तरी प्रयोग असं सुद्धा म्हणतात, कारण कर्माला प्राधान्य दिलेलं असते आणि कर्त्याचं प्राधान्य, कर्त्याचं महत्व कमी केलेलं असते. मग कर्त्याचं महत्व कमी करण्यासाठी दोन गोष्टी केल्या जातात. एकतर वाक्यात कर्ता दिलाच जात नसतो किंवा मग दिला तर त्याला कडून, ठीक आहे, शब्दयोगी अव्यय लागलेला असतो. ओके, आणि म्हणून हा नवीन कर्मणी प्रयोग आहे. ठीक आहे.